नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया, आज मी बनवणार आहे शिळ्या चपातीपासून एकदम कुरकुरीत अशा वड्या. शिळी चपाती राहिली की खूप कंटाळा येतो खायला, त्यामुळे शिळी चपातीपासून काहीतरी नवीन, चपात्याही संपतील आणि सगळे आवडीने खातील. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते. एका वाडग्यामध्ये मी या चमच्याने पाच ते सहा चमचे बेसन पीठ घेणार आहे. त्याच्यामध्ये मी लसूण, मिरची, जिरं, कोथिंबीर हे टाकून मिक्सरला बारीक केलं होतं, हे टाकलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा जिरा पावडर टाकलेली आहे, मग धन्याची पावडर टाकलेली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक छोटा चमचा ओवा मी बघा असा बारीक चिरून घेऊन टाकलेला आहे. याच्यामध्ये बघा आता मी सफेद तीळ टाकलेले आहेत दोन चमचे आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतली धुवून स्वच्छ, ते याच्यात टाकलेले आहे. आणि आपल्याला आता थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ आपण भाज्याला कसं मळतो तसं हे मळून घ्यायचं आहे. हे बघा मी असं मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अशा बारीक बारीक गाठी राहून द्यायच्या नाहीत, एकदम असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. इथे बघा मी शिळी चपाती आपली राहिलेली असते ती मी अशी एक चपातीची मधून अर्धी अशी कट करून घेतलेली आहे. याच्यावरती बघा अर्ध्या साईडला आपल्याला हे बेसनचं पीठ आपण जे करून ठेवलेलं होतं ते अर्ध्या भागावर लावायचं आहे. असं पूर्ण लावून घ्यायचं. एकदम छान लागतात वड्या, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अर्ध्या साईडला हे पीठ लावायचं आणि जो राहिलेला अर्धा चपातीचा भाग आहे त्याच्यावरती असा ठेवायचा उलटा. बघा असं अजून अर्धी चपाती मी असं सेम लावून ह्याच्यावरती ठेवणार आहे आणि याला वरून आता पीठ लावायचं, दोन्ही साईडला पीठ लावायचं, कडनं पण लावून घ्यायचं. हे बघा असं असं दोन्ही साईडून मी पीठ लावून घेतलेलं आहे. या साईडला पण लावायचं. हे बघा खालच्या साईडला पण लावलेलं आहे. इथे बघा मी वड्या ठेवायची चाळण जी असते ती घेतलेली आहे. त्याच्यात मी एक चमचा तेल घेणार आहे. तेल असं पूर्ण चाळणीला लावून घ्यायचं, कारण की वड्या आपल्याला परत निघताना खाली चिकटत नाहीत. आणि आपण जे तयार केलेलं होतं चपातीचं ते हे बघा असं ठेवून द्यायचं. मग दहा ते पंधरा मिनटं हे उकळून घ्यायचं आहे. बघा इकडं मी पाणी उकळायला ठेवलं आहे, ह्याच्यावरती ते आता मी चाळण ठेवून याच्यावरती झाकून घ्यायचं. दहा पंधरा मिनटं उकलून द्यायचं, उघडून बघायचं नाही. छान अशा वड्या तयार होतात. हे बघा, दहा पंधरा मिनटानंतर मस्त असं उकललेलं आहे, छान शिजलेत. गॅस बंद करूनही गार व्हायला ठेवायचं. गार झाल्यानंतर बघा असं आपल्याला पाहिजे तसा छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. सर्व पीसेस मी असे कट करून घेणार आहे. मस्त जाळीदार अशा वड्या झालेल्या आहेत, खूप छान लागतात. शिळी चपाती खायला कंटाळा आला की अशा वड्या करून खायच्या, सगळे आवडीने खातील. हे आपल्याला बघा आता एक कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे. तेलामध्ये ह्या अशा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा, सगळे आवडीनं खातील. हे बघा अशा पलटून घ्यायच्या आणि थोडासा लालसर कलर येईपर्यंत ह्या करपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त अशा मी कडक एकदम वडी भाजून घेतलेली आहे. हे बघा खूप छान झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.